श्रोते हो, आयुष्य या नावातच अद्भुत अशी जादू आहे. रोज सकाळी डोळं उघडल्यावर आपण काहीसं विसरतो की ही श्वास घेण्याची संधी सुद्धा किती अमूल्य आहे. अनेकदा अडचणी, अपयश आणि ताण आपल्याला थकवत असतात. तेव्हा मनात प्रश्नांचं काहूर उठतं की हे असंच का, हे कधी संपणार? पण श्रोते हो, त्या प्रश्नामध्येच लपलेली असते एक मौन दिशा, स्वतःकडे वळायची. श्रोते हो, जगण्यात आनंद शोधण्याचा प्रयत्न केला की मग लक्षात येतं की जीवन ही एक परीक्षा नसून एक सुंदर अनुभव आहे. आपण फक्त झगडत नाही, तर प्रत्येक दिवशी नव्यानं फुलत असतोय. दुःख हे आयुष्याचं अंतरंग असलं तरी त्याच्याशी जुळवून घेतलं की तोही आपल्याला काहीतरी शिकवतो. कधी मोकळं आकाश बघा, कधी झाडांशी गप्पा मारा. आयुष्य तुम्हाला सांगतं, थोडं थांब आणि जरा जग. श्रोते हो, आज स्वतःला थोडा वेळ द्या, स्वतःशी बोला आणि आयुष्याकडे नव्यानं पहा. कारण जगणं हे सोडण्याची गोष्ट नाही, तर ते पुन्हा उभं राहण्याची शक्ती आहे.